लासलगाव येथे महामानवांच्या फोटोची विटंबना, आक्रोश आणि निषेधाची तीव्र लाट. लासलगाव, तालुका निफाड, जिल्हा नाशिक. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा फुले, गौतम बुद्ध, साईबाबा, गणपती बाप्पा यांच्या पवित्र प्रतिमांची विटंबना लासलगाव येथील एम एस सी बी कार्यालयात झाल्याचा धक्कादायक प्रकार नुकताच उघडकीस आला. या घटनेने सामाजिक भावना दुखावल्याने परिसरात तीव्र संतापाची लाट उसळली. या अन्यायकारक घटनेच्या निषेधार्थ ऑल इंडिया पॅन्थर सेना, बहुजन क्रांती सेना, युवा क्रांती संघटना, आई संघटना यांच्यासह विविध संघटनांचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने एकवटले. लासलगाव एम एस सी बी कार्यालयावर धडक देत संबंधित अधिकाऱ्यांना थेट जाब विचारण्यात आला. यावेळी घोषणाबाजीचा जोर वाढला. विटंबना करणाऱ्यांना पाठीशी घालणार नाही, एम एस सी बी जागी हो, टाळ ठोको मोहीम सुरू होईल. या आंदोलनाच्या दबावामुळे एम एस सी बीच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी त्वरित दखल घेत माफी मागितली. तसेच लेखी स्वरूपात माफीनामा देण्यात आला आणि इथून पुढे अशा प्रकारची चूक पुन्हा होणार नाही असे ठाम आश्वासन अधिकाऱ्यांनी दिले. या आंदोलनात पुढील प्रमुख पदाधिकारी उपस्थित होते. श्यामजी साळवे, तालुका अध्यक्ष, ऑल इंडिया पॅन्थर सेना. विनोद भाऊ भोसले, युवा प्रदेशाध्यक्ष, बहुजन क्रांती सेना आणि राज्य सचिव, आई संघटना. दुर्गेश करुण, रोहित तिकाम, तेजस निर्भवणे, आक्रोश शेख, बोला काका, नितीन पवार, नितीन सेजवळ, लकी केदारे आदी सेजवळ, विविध संघटनांचे पदाधिकारी व कार्यकर्ते. या प्रसंगी सर्व मान्यवरांनी ठामपणे सांगितलं की समाजावर अन्याय अत्याचार झाल्यास आम्ही गप्प बसणार नाही, कंबर कसून रस्त्यावर उतरू. कार्यक्रमाचे समारोप महामानवांच्या प्रतिमांना पुष्पहार अर्पण करून करण्यात आले आणि संपूर्ण परिसरात एकजूट व न्यायासाठीचा निर्धार दिसून आला.
अरे या या अधिकाऱ्याचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
अरे या अधिकाऱ्याचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
अरे या अधिकाऱ्याचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
अरे या अधिकाऱ्यावर गुन्हा अरे अधिकाऱ्यावर गुन्हा
झालाच पाहिजे. झालाच पाहिजे. अजय साळवे अजय सावळे अजय सावळे अजय सावळे
मुर्दाबाद. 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 मुर्दाबाद.
अधिकाऱ्यावर गुन्हा
दाखल झालाच पाहिजे.
एमएसईबी अधिकाऱ्यावर गुन्हा या अधिकाऱ्याचं करायचं काय?
दाखल झालाच पाहिजे. खाली डोकं वर पाय.
अरे या अधिकाऱ्याचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
अरे एमएसईबीच्या बैलाचा, अरे एमएसईबीच्या बैलाचा, अरे एमएसईबीच्या बैलाचा.
हो. हो. हो.
आज
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा एकच साहेब, एकच साहेब, छत्रपती शिवाजी महाराजांचा, लोकशाही अण्णाभाऊ साठेंचा, महात्मा ज्योतिबा फुलेंचा.
विजय असो. बाबासाहेब. बाबासाहेब. विजय असो. विजय असो. विजय असो.
आज लासलगाव या ठिकाणी माणसाला काळिंबा फासणारी घटना या या ठिकाणच्या महाराष्ट्र विद्युत वितरण कंपनीच्या माध्यमातून या ठिकाणी महामानवांच्या फोटोंचं या ठिकाणी अपमान करण्यात आलेलं होतं. या घटनेच्या निषेधार्थ या घटनेच्या निषेधार्थ आज लासलगावमध्ये नव्याने सुरू झालेल्या युवा क्रांती सेनेच्या पदाधिकाऱ्यांनी या ठिकाणी तात्काळ समाजाच्या कुठल्याही घटकावर जर अन्याय झाला तर श्यामभाऊ जसे अन्याय ज्या ठिकाणी होतो त्या ठिकाणी धावून जातात, ही बाब त्यांच्या निदर्शनात आली. विद्युत कंपनीच्या कार्यालयामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असेल, महात्मा फुले असेल, गौतम बुद्ध असेल, साईबाबा असेल, गणपती असेल, यांच्या फोटोची विटंबना या ठिकाणी करण्यात आलेली होती. आणि या घटनेच्या निषेधार्थ या घटनेच्या निषेधार्थ युवा पॅंथरच्या वतीने, युवा संघटनेच्या वतीने या ठिकाणी त्यांना निवेदन देण्यात आलं. आणि जर या ठिकाणी जर अधिकाऱ्यांनी त्यांची तत्परता दाखवली नसती तर यांच्या विद्युत कंपनीला या ठिकाणी टाळे देखील लावण्यात आलेलं असतं, कारण की यांनी देखील त्यांची चुकी मान्य केली आणि लेखी स्वरूपामध्ये त्यांनी यांनी या ठिकाणचं त्यांचं निवेदन दिलेलं आहे. तरी आम्हाला त्यांचं सांगणं आहे, आता तरी आम्ही या टायमाला तरी तुम्हाला आम्ही कायद्याच्या चौकटीतून माफ केलं, पण पुढच्या टायमाला आम्ही तुम्हाला माफ करणार नाही. आम्ही तुमच्या बोकांडी येऊन बसल्याशिवाय राहणार नाही. आता आम्ही तुम्हाला असं सोडतो, पुढच्या टायमाला तुमच्या अधिकाऱ्यासह तर तुम्हाला या ठिकाणी जर महापुरुषांच्या कुठल्याही महापुरुषांचा जर अपमान केला ते अधिकाऱ्यांना नागडं करून मारल्याशिवाय आम्ही युवा युवा कार्यकर्ते या ठिकाणी राहणार नाही, युवा संघटनेचे कार्यकर्ते राहणार नाही. अशा प्रकारचा इशारा या ठिकाणच्या निर्लज्ज अधिकाऱ्यांना आम्ही देतो. जय भीम, जय संविधान, जय शिवराय.